हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रियांका पाटील, Desired beautiful Garbhsanskar YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण आमच्या चॅनलच्या नव्या व्हिडिओमध्ये एका खास आणि उपयुक्त विषयावर बोलणार आहोत. गर्भावस्थेत क्रिएटिव्ह हॉबीज, आई आणि बाळासाठी मानसिक शांतीचा मार्ग. या व्हिडिओत आपण पाहणार आहोत की गर्भावस्थेत पेंटिंग, स्केचिंग किंवा क्राफ्टिंगसारख्या सर्जनशील छंदाचा तणाव कमी करण्यासाठी आणि भावनिक स्थिरता मिळवण्यासाठी कसा फायदा होतो. तसेच यामुळे मातेच्या मानसिक आरोग्यावर आणि बाळाच्या न्यूरल डेव्हलपमेंटवर होणारा सकारात्मक परिणाम आपण समजून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. गर्भावस्था हा प्रत्येक स्त्रीच्या आयुष्यातील एक अनमोल आणि सुंदर अनुभव असतो, पण हाच काळ अनेकदा शारीरिक आणि भावनिक आव्हानांनी भरलेला असतो. या काळात तणाव, चिंता आणि मूड स्विंग्स येणे सामान्य आहे. पण तुम्हाला माहीत आहे का की सर्जनशील छंद जसे की पेंटिंग, स्केचिंग किंवा क्राफ्टिंग हा तणाव कमी करण्याचा आणि मनाला शांती देण्याचा एक सोपा आणि आनंददायी मार्ग असू शकतो. आणि खास गोष्ट म्हणजे याचा फायदा फक्त मातेलाच नाही, तर गर्भातील बाळालाही होतो. आज आपण याबद्दल सविस्तर जाणून घेणार आहोत. गर्भावस्थेत तणावाचे कारणे आणि परिणाम. गर्भावस्थेत तणाव येणे ही खूप सामान्य गोष्ट आहे. याची काही प्रमुख कारणे पाहूया. हार्मोनल बदल. गर्भावस्थेत हार्मोनच्या पातळीत होणारे बदल मूडवर परिणाम करतात. शारीरिक अस्वस्थता. वाढतं वजन, पाठदुखी किंवा थकवा यामुळे अस्वस्थता वाढते. भावनिक चिंता. बाळाच्या आरोग्याबद्दल, प्रसूतीच्या वेळेबद्दल किंवा नवीन जबाबदारीबद्दल चिंता वाटणे. हा तणाव मातेच्या मानसिक आणि शारीरिक आरोग्यावर परिणाम करतोच, पण त्याचा थेट प्रभाव बाळावरही पडतो. संशोधन सांगते की जास्त तणावामुळे बाळाचा मेंदूचा विकास प्रभावित होऊ शकतो, ज्यामुळे प्रीमॅच्युअर बर्थ किंवा कमी वजनाचे बाळ जन्माला येण्याचा धोका वाढतो. म्हणूनच तणाव कमी करणे खूप महत्त्वाचे आहे. सर्जनशील छंदाचा तणाव कमी करण्यात कसा फायदा होतो? सर्जनशील छंद हे एक नैसर्गिक आणि प्रभावी तणावमुक्तीचे साधन आहे. पेंटिंग, स्केचिंग किंवा क्राफ्टिंग यासारख्या गोष्टी कशा मदत करतात ते पाहूया. मन केंद्रित होते. एखाद्या सर्जनशील कामात गुंतल्यावर तुमचे लक्ष चिंतेपासून हटून त्या कामावर जाते, ज्यामुळे मन शांत होते. आनंदाची भावना. सर्जनशील काम केल्यावर मेंदूत डोपामाइन नावाचा हार्मोन स्त्रवतो, जो तुम्हाला आनंदी आणि समाधानी वाटायला मदत करतो. भावना व्यक्त करणे. कधीकधी शब्दात व्यक्त न होणाऱ्या भावना रंग, आकार किंवा हस्तकलेतून बाहेर पडतात, ज्यामुळे मन हलकं होतं. उदाहरणार्थ, एका अभ्यासात असे दिसून आले की गर्भवती महिलांनी आठवड्यातून काही तास सर्जनशील छंदामध्ये वेळ घालवला तर त्यांचा तणाव 30% कमी झाला.
मातेच्या मानसिक आरोग्यावर सकारात्मक परिणाम. गर्भावस्थेत मातेचे मानसिक आरोग्य चांगले ठेवणे हे तिच्यासाठी आणि बाळासाठीही आवश्यक आहे. सर्जनशील छंद यात कधी भूमिका बजावतात ते पाहू. सर्जनशीलता आणि आत्मविश्वास. एखादी कलाकृती तयार करताना मातेला आपल्या क्षमतेची जाणीव होते, ज्यामुळे तिचा आत्मविश्वास वाढतो. भावनिक संतुलन. हे छंद मूड स्विंग्स कमी करतात आणि भावनिक स्थिरता आणतात. तणावमुक्ती. सर्जनशील काम हे मेडिटेशनसारखे कार्य करते, ज्यामुळे मातेचे मन शांत आणि सकारात्मक राहते. यामुळे माता अधिक आनंदी आणि संतुलित राहते, ज्याचा परिणाम तिच्या एकूणच आरोग्यावर होतो. बाळाच्या न्यूरल डेव्हलपमेंटवर सकारात्मक परिणाम. मातेच्या मानसिक स्थितीचा थेट संबंध बाळाच्या विकासासाठी असतो. सर्जनशील छंदाचा बाळावर कसा परिणाम होतो ते समजून घेऊया. सकारात्मक हार्मोन्स. जेव्हा माता शांत आणि आनंदी असते, तेव्हा तिच्या शरीरात ऑक्सिटोसिन आणि सेरोटोनिनसारखे हार्मोन्स वाढतात. ह्या हार्मोन्स प्लेसेंटाद्वारे बाळापर्यंत पोहोचतात. चा विकास. या सकारात्मक हार्मोन्समुळे बाळाच्या मेंदूतील न्यूरल कनेक्शन मजबूत होतात, ज्यामुळे त्यांच्या संज्ञानात्मक आणि भावनिक विकासाला चालना मिळते. भावनिक बंध. मातेच्या सकारात्मक भावना बाळापर्यंत पोहोचतात, ज्यामुळे माता आणि बाळ यांच्यातील प्रारंभिक बंध दृढ होतो. संशोधनात असे आढळले की सर्जनशील छंद असलेल्या मातांच्या बाळामध्ये जन्मानंतर चांगली संवेदनशीलता आणि शांत स्वभाव दिसून आला. काही सोपे सर्जनशील छंद. तुम्हीही गर्भावस्थेत सर्जनशील छंदाचा आनंद घेऊ शकता. काही सोप्या आणि सुरक्षित आयडिया खालीलप्रमाणे. पेंटिंग किंवा स्केचिंग. तुम्हाला आवडणारे रंग आणि आकार वापरून मोकळेपणाने व्यक्त व्हा. मांडला आर्ट. मांडला आर्ट काढणे हा मन शांत करण्याचा उत्तम मार्ग आहे. यासाठी तयार मांडला बुक वापरू शकता. क्राफ्टिंग. कागदापासून फुले बनवणे किंवा ओरिगामीसारखे सोपे प्रोजेक्ट करा. विणकाम. बाळासाठी स्वेटर किंवा टोपी विणून तुमचा वेळ सर्जनशीलतेत घालवा. काही गोष्टी लक्षात असू द्या. दररोज 20-30 मिनिटे या छंदासाठी द्या. तुमच्या आवडीप्रमाणे छंद निवडा. जबरदस्ती करू नका. सुरक्षितता लक्षात ठेवा. विषारी रंग किंवा धारदार वस्तू टाळा. कुटुंबातील सदस्यांना सहभागी करा, जेणेकरून हा वेळ अधिक मजेदार होईल. गर्भावस्था हा फक्त शारीरिक बदलांचा काळ नाही, तर माता आणि बाळ दोघांच्याही मानसिक आणि भावनिक विकासाचा काळ आहे.
सर्जनशील छंदामुळे तुम्ही तणाव कमी करू शकता, स्वतःला व्यक्त करू शकता आणि तुमच्या बाळाच्या न्यूरल डेव्हलपमेंटला चालना देऊ शकता. तर आजच एखादा सर्जनशील छंद सुरू करूया आणि या सुंदर प्रवासाला आणखी आनंदी बनवा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. नक्की शेअर करा. तुम्हाला कोणते सर्जनशील छंद आवडतात किंवा तुम्ही कोणता छंद सुरू करणार आहात हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. पुढच्या व्हिडिओत भेटूया, तोपर्यंत स्वतःची आणि तुमच्या बाळाची काळजी घ्या. धन्यवाद.